जळगाव येथील राष्ट्रीय महामार्गावर अपघातांच्या घटना सुरूच आहेत. दोन दिवसांपूर्वी तरुणीसह महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास अजब सिंग नारायण पाटील हे अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्ध वाटिका आश्रम परिसराजवळ रस्ता ओलांडत असताना जळगावहून एरंडोलकडे जाणाऱ्या भरधाव कारने त्यांना जबर धडक दिली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी वाटिका आश्रम व द्वारका नगरातील नागरिक घटनास्थळी जमा झाले. माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्यासह अनेक जण घटनास्थळी पोहोचले. नागरिकांनी महामार्गावर येऊन रास्ता रोको सुरू करून चक्काजाम केला. प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. बांभोरी रस्त्यावरील जैन इरिगेशन कंपनीपर्यंत तर दुसऱ्या बाजूला शिव कॉलनीपर्यंत महामार्ग ठप्प करण्यात आला होता. जिल्हाधिकारी आल्याशिवाय आम्ही रास्ता रोको आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला होता. यावेळी आमदार राजूमामा भोळे, तहसीलदार शीतल राजपूत, पोलीस उपअधीक्षक कृष्णकांत पिंगळे हे उपस्थित आंदोलनकर्त्यांची समजूत काढत होते. अखेर दोन दिवसात समांतर रस्ता व इतर प्रश्न मार्गी लावू असे तहसीलदार शीतल राजपूत यांनी सांगितले. नंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी आमदार भोळे यांनी नागरिकांना माहिती दिली.
मी जनतेच्या भावनाशी सहमत आहोत, कारण जनतेच्या भावना एकदम उद्रेक झालेला आहे. परवा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात दोन मुली वारल्या आणि आजही एक घटना घडली, त्याच्यात एक व्यक्ती वारलेला आहे. आम्ही त्या भाव खरं पाहिलं असेल त्या भावनाचा आदर करतो आणि मागच्या डीपीटीच्या मीटिंगमध्ये या रस्त्याचा विषय असेल, समांतर रस्त्याचा विषय असेल, तो आम्ही डीपीटी मीटिंग या पत्रकार स्वतः साक्षीदार आहे त्या गोष्टीला की आम्ही किती त्यावेळेला भांडलो. पण आज सुद्धा समांतर रस्त्याचा टेंडर प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि ते लवकरात लवकर सुरू होतील. आणि खड्डे बुजण्याच्या संदर्भात आताही कलेक्टरशी बोललो, ते शिवाजी पवार जे नॅशनल हायवेचे साहेब आहे ते नागपूरला मीटिंगमध्ये गडकरी साहेबांच्या ऑफिसशी बोललेलो आहे, मंत्र्यांशी बोललेलो आहे. लवकरात लवकर खड्डे पूर्ण बुजण्याचं काम आणि समांतर रस्त्याचं काम आम्ही मार्ग लावण्याचा प्रयत्न करू. हे आम्ही आमचे शंभर टक्के प्रयत्न असतील.
मामा, ते बायपासचं काम बऱ्याच वर्षापासून रखडलेलं आहे आणि त्यामुळे शहरातून अवजड वाहतूक होते आणि त्यामुळे अपघात होतात. काय सांगा?
बायपासचं हे केंद्र सरकारकडे येतं, पण मला वाटतं याच्या माध्यमातून भूसंपादनाचे विषय बरेच अडचणीचे होते. तिथे शेतकरी हा सुद्धा आपला घटक आहे महत्त्वाचा, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी भूसंपादनाच्या वेळेला बायपासचा बराच उशीर झालेला आहे. पण याचा सुद्धा तुम्ही पाहिला असेल तर मागच्या डीपीडीच्या मीटिंगमध्ये बायपासचा सुद्धा विषय झालेला आहे आणि कलेक्टरने सुद्धा सूचना, पालकमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत की बाबा बायपास सुद्धा लवकरात लवकर सुरू करण्यात यावा असं.
मामा, हा जो प्रश्न आहे आता महामार्गाचा, हा सोडवण्यासाठी आपल्या माध्यमातून काय अंतिम प्रयत्न केले जाणार आहेत?
हे तहसीलदार मॅडम येत आहे आता, जे लोकांचं म्हणणं आहे त्यांच्या भावनाचा आदर करून याच्यातून लवकरात लवकर स्पीड ब्रेकर टाकायचा विषय असेल, खड्डे बुजण्याचा असेल आणि समांतरचं काम लवकर सुरू, या तिन्ही विषय मला वाटतं तहसीलदार मॅडम येऊन याच्यातून चर्चा करून मार्ग काढू याच्यात.
यावेळी रस्त्यावर घटनास्थळापासून जवळपास तीन ते चार किलोमीटर वाहनांच्या रांगाच रांगा पाहायला मिळाल्या. केसरीराज Live, Jalgaon.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.